आरटीओ कार्यालयात न जाताही आता घरी बसल्या ऑनलाईन पद्धतीने परीक्षा देऊन लर्निंग लायसन्स मिळवता येत आहे. त्यामुळे अनेक कॉन्ट्रॅक्टरपासून उमेदवारांची सुटका झाली आहे. परंतु ऑनलाईन परीक्षा देताना इकडे तिकडे पाहिले तर निकाल राखीव ठेवला जातो. पुन्हा अर्ज करून परीक्षा द्यावी लागते. त्यामुळे ही परीक्षा देताना थोडी काळजी घेतलेलीच बरी.
राज्यभरात चौदा जून दोन हजार एकवीस रोजी लर्निंग लायसन्ससाठी ऑनलाईन चाचणी देण्याची सुविधा सुरू झाली. परंतु नियमांना फाटा देत पैसे उकळून लर्निंग लायसन्स देण्याचा उद्योग काही जणांनी सुरू केला आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेऊन परिवहन विभागाने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर लर्निंग लायसन्ससाठी करण्याचा निर्णय घेतला आणि आधार क्रमांकाचा वापर करून फेसलेस पद्धतीने विविध सेवा देण्यास सुरुवात केली. घरबसल्या ऑनलाईन परीक्षा देताना इकडे तिकडे पाहिल्यास म्हणजे स्क्रीनवरून नजर हटल्यास, परीक्षा देणाऱ्याच्या पाठीमागून इतर कोणी गेल्यास निकालच जाहीर केला जात नाही. त्यामुळे पुन्हा परीक्षा द्यावी लागते. वाहतूक नियमांचा अभ्यास नसेल तरीही उमेदवार नापास होतात. आधार कार्डवरील फोटो अपडेट करून घ्यावा. चेहरा जुळला नाही तर परीक्षा देता येत नाही. परीक्षेदरम्यान इकडे तिकडे पाहू नये, मागून कोणी जाणार नाही याची काळजी घ्यावी. लर्निंग लायसन्सच्या परीक्षेसाठी वेब कॅमेरा सुरू केल्यानंतर आधार कार्डवरील उमेदवाराला ओळखूनच चाचणी सुरू होते. चेहऱ्याची मूळ ठेवण जुळल्यानंतरच चाचणी देता येते. त्यामुळे डमी उमेदवाराला परीक्षा देता येत नाही. काही दिवसांपासून अगदी घरी बसून परीक्षा देता येत असल्याने ऑनलाईन चाचणी देणाऱ्यांची संख्या वाढत आहे. आरटीओ कार्यालयात न येता सहजपणे लर्निंग लायसन्स मिळते. सारथी परिवहन संकेतस्थळावरून लर्निंग लायसन्ससाठी ऑनलाईन अर्ज करता येतो. अर्ज करून विहित शुल्क भरून परीक्षा देऊन लर्निंग लायसन्स मिळवता येते. पंधरा प्रश्नांपैकी किमान नऊ. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.